जगभरामध्ये 200हून अधिक देश आहेत. प्रत्येक देशातील बौद्ध व्यक्ती हा भारतातील बुद्धगया या बौद्ध धर्माच्या एकमेव पवित्र स्थळाला भेट देत असतात. सोबतच करोडो रुपये, अरबो रुपये सुद्धा दान करत असतात. यामध्ये सोने, हिरे, मोती तसेच सोन्याच्या मूर्त्या, दागिने हे तथागतांच्या चरणी अर्पण करत असतात. याच कारणामुळे चुकीचा कायदा बनवून बुद्धगया महाबोधी महाविहारावर ब्राह्मणांनी ताबा करून त्या येणाऱ्या दानाचा गैरवापर केला जात आहे. मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आपणास माहीतच असेल, जैन धर्माच्या मंदिरामध्ये जैन धर्मीय पुजारी असतात, चर्चमध्ये ख्रिश्चन असतात, हिंदू मंदिरामध्ये हिंदू किंवा ब्राह्मण असतात, मस्जिदमध्ये मुस्लिम, गुरुद्वारामध्ये शीख असतात. विविध धर्माच्या पवित्र स्थळी त्या त्या धर्माचे धर्मगुरू हे पूजा अर्चना करत असतात. परंतु जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांचे जगभरातले पवित्र तीर्थक्षेत्र बिहार येथील बुद्धगया महाबोधी महाविहारामध्ये ब्राह्मण व्यक्तीकडून पूजा का केली जाते असा संतप्त सवाल संपूर्ण जगभरातील बौद्धांनी उचलला आहे. आणि जोपर्यंत बुद्धगया महाबोधी महाविहारावरील ब्राह्मणांचा कब्जा काढून घेणार नाही तोपर्यंत हे आंदोलन असेच चालू राहणार आहे. दिग्रसमध्ये सुद्धा बौद्ध बांधवांकडून एक दिवसीय धरणे आंदोलन यशस्वीरित्या पार पाडण्यात आले. यामध्ये भन्ते प्राध्यापक डॉक्टर खेमधममो महास्थवीर यांनी शासनाला खडा सवाल करत बुद्धगया महाबोधी विहारात ब्राह्मण पुजारी कशासाठी, त्या ब्राह्मण पुजाऱ्याला तिथून हाकलून द्या. जोपर्यंत त्यांना हाकलून देणार नाही, तो केलेला चुकीचा कायदा रद्द करणार नाही, तोपर्यंत आम्ही असेच आंदोलन सुरू ठेवू, असे सुद्धा भन्ते यांनी प्रशासनाला ठणकावले आहे. तर चला पाहूयात या एक दिवसीय धरणे आंदोलनाच्या माध्यमातून.
अखिल भारतीय बौद्ध उपासक उपासिका आणि अखिल भारतीय भिक्खू संघाच्या द्वारे आज तहसीलवरती दिग्रस इथे एक दिवसीय धरणे धरण्यात आले होते. त्याचं मुख्य कारण म्हणजे महाबोधी महाविहार बुद्धगया इथे 100 वर्षापासून महंत लोक हे बौद्ध उपासक उपासिकांनी दिलेलं दान घरी घेऊन जातात आणि घरगुती कामाला ते लावतात आणि मंदिरं बनवतात, मशान बनवतात, जमीन विकत घेतात, परंतु बुद्ध धर्मीय समाजाला न्याय देत नाही. बौद्ध धर्मीय समाजामध्ये अन्याय करतात, बौद्ध भिक्खूवर दगड मारतात, बौद्ध भिक्खूला वंदना म्हणून देत नाही, बौद्ध भिक्खूचे डोके फोडतात, बौद्ध भिक्खूचं आचरण करू देत नाही, तेथे अंधश्रद्धा आणतात, तेथे पिंडदान करतात, तेथे देवाचा प्रचार करतात, तेथे देवलोक पिंपळामध्ये येतात असं सांगतात, तेथे भगवान बुद्धाच्या पायावरती पाया पडा, हे विष्णूचे पाय, हे ब्रह्माचे पाय असा खोटा प्रचार करतात. हे बदलून टाकण्यासाठी भारतीय सरकार महामहिम राष्ट्रपती महोदयांनी 1949चा कायदा बदलून बौद्धांना 10 10 सदस्यीय कायदा निर्माण करून न्याय द्यावा ही नम्र विनंती करण्यात येत आहे. प्रत्येक मंदिरामध्ये हिंदूच्या मुसलमान व्यवस्थापक नाही. आपल्या अयोध्येच्या मंदिरामध्ये मुसलमान किंवा ख्रिश्चन किंवा शीख, बौद्ध हे व्यवस्थापनेमध्ये आहे का? कोणत्याही मस्जिदमध्ये हिंदू व्यवस्थापनेमध्ये नाही. कोणत्याही गुरुद्वारामध्ये हे हिंदू व्यवस्थापनेमध्ये नाही. कोणत्याही शीखांच्या गुरुद्वारामध्ये इतर समाजाचा प्रतिनिधी नाही. तसेच ख्रिश्चन समाजाच्या चर्चमध्ये इतर धर्मियांचा प्रतिनिधी नाही. मग बौद्धांच्या महाबोधी महाविहारामध्ये प्रतिनिधी का म्हणून ठेवण्यात आला? हा जो कायदा आहे हा कायदा बदलण्यात यावा. हा कायदा 1949चा कायदा आहे व नवीन कायदा महामहिम राष्ट्रपतींनी निर्माण करून भारतीय बौद्धांना न्याय द्यावा. कारण या कायद्यामुळं आज 200 वर्षापासून बौद्धावर अत्याचार होत आहे. वेगवेगळ्या देशातून बौद्ध उपासक उपासिका येऊन दान देतात, हे ब्राह्मण लोक घरी घेऊन जातात. ब्रह्मदेशाच्या राजाने जहाज भरून सोनं पाठवलं, परंतु एकही सोन्याचा तुकडा महाबोधी महाविहाराला लागला नाही. ते सारं घेऊन पळाले आणि आपल्या घरी त्याचा उपयोग केला. वेगवेगळ्या राजांनी वेगवेगळं धन पाठवलं, पण कधी महाबोधी महाविहार लागलं नाही. सिलोनच्या राजांनी 3 वेळ धन पाठवलं, पण एक तुकडा किंवा एक रुपया सुद्धा महाबोधी महाविहार लागला नाही. म्हणून महामहिम माननीय राष्ट्रपती यांना नम्र निवेदन आहे की त्यांनी बौद्धांचा कायदा निर्माण करावा आणि 1949चा कायदा रद्द करून नवीन कायद्यानुसार बौद्धांना न्याय द्यावा, ही नम्र विनंती. जय भीम, जय भारत.
अशाच बातम्या पाहण्यासाठी, जनसामान्यांच्या हितासाठी, अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.